नमस्कार. आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार. सध्या सोयाबीनच्या दरात मोठा बदल पाहायला मिळत आहे, पण एकंदरीत महाराष्ट्रात संपूर्ण काय मिळतोय सोयाबीनला बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे चार हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे अकरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबोरी. आवक आलेली आहे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर. आवक आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नव्वद नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली आहे एक हजार दोनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.